राज्य महोत्सव असलेल्या गणेशोत्सवाच्या उत्सवाला सांगता होत आहे. विघ्नहर्त्याचं विसर्जन आहे, हे निर्विघ्न पार पडावं. बुद्धीचे देवतेचं जे विस आता बुद्धीची देवता गणराया आहे आणि या बुद्धीच्या देवता गणरायाला विसर्जनासाठी लाखो पुणेकर पुण्यामध्ये गर्दी करतात. त्या सर्व गर्दीचं नियंत्रण राहावं यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा अर्थात ए आयचा वापर केला आहे. त्याचबरोबर ज्यांनी वापर केला आणि ज्या पद्धतीने ही टेक्नॉलॉजी सगळी राबवली आहे त्याच आपण वॉर रूममध्ये आहोत फरासखान्यामध्ये आणि ए सी पी विवेक पवार यांच्या निगराणीखाली संपूर्ण ही यंत्रणा आता कार्यान्वित आहे. अतिशय जबरदस्त आहे. आपल्या मौल्यवान वस्तू आपण सांभाळायच्याच आहेत, मात्र त्याच्याहून त्याची अधिक जबाबदारी पुणे पोलिसांनी घेतली की काय असं आपल्याला खरंच वाटेल. जवळपास तेराशेहून अधिक कॅमेरे इथं ॲक्टिवेट करण्यात आलेले आहेत. ए आय यंत्रणा ही जितक्या ताकदीने वापरता येईल तेवढ्या ताकदीने वापरली आहे. मी जास्त काही सांगणार नाही, थेट त्यांच्याकडूनच आपण सगळं जाणून घेऊयात. आपण या वॉर रूममध्ये आहोत सर, आणि आत्ता आपण सगळे पाहतो की सगळ्या चौकातले सगळीकडे सी सी टी व्ही आणि माणसं सगळं स्कॅनिंग होतं आहे आणि सगळं डिटेलिंग आपल्याला पाहायला मिळतं आहे.
अ, पुणे शहराचे लोकप्रिय आणि दबंग असे अ, पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार सर व सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा सर यांच्या अ, दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाखाली अ, मागच्या महिन्यातच अ, माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते जी दृष्टी Integrated Command and Control Centre यांचं उद्घाटन झालं होतं, त्या प्रोजेक्टच्या अंडर आपण पूर्ण सिटीमध्ये अत्याधुनिक असे ए आय कॅमेरे, नाईट व्हिजन ए आय कॅमेरे व ज्यामध्ये ॲडव्हान्स व्हिडिओ अनालिटिक्स आहे, अशा या कॅमेऱ्याची उभारणी करून तो प्रोजेक्ट कार्यान्वित करण्यात आलेला आहे. अ, त्याचीच एक रिप्लिका, जी दृष्टीची रिप्लिकाच आपण फरासखाना कंट्रोल रूम आपण जिथे उभे आहोत ती आहे. अ, ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ॲनालिटिक्स जे आहेत आपण पूर्ण गणपती काळात आणि विसर्जनाच्या दरम्यान पण वापरणार आहोत. अ, ह्याच्या वेगवेगळ्या यूज केसेस आहेत. जसं की पहिली जर आपण बघायला गेलं तर फेस रिकग्नायझेशन सिस्टम, ज्याच्यामध्ये क्रिमिनलचा डेटाबेस जो आहे आपण एका सर्व्हरवरती लोड करतो आणि त्याच्याशी मॅचिंग होणारे अ, जे काही व्यक्ती ह्या गर्दीमध्ये जर कुठं असतील तर त्याचे आपल्याला पॉपअप्स येतात. त्याच्यानंतर आपण आपली क्राईमची टीम तिकडे पाठवून एक प्रायमरी इन्क्वायरी करून जर सस्पेक्टेड जर तो त्या वर्णनाचा जो आहे तो जर व्हेरीफाय झाला तर त्याला आपण डिटेन करून पुढची कारवाई करतो. त्याचप्रमाणे जर अ, कोणी मिसिंग व्यक्ती असेल आणि त्याचा फोटो आपल्याकडे आला असेल तर या गर्दीमध्ये आपण अ, तो पण फाइंड आउट करू शकतो. त्याचबरोबर अ, म्हणजे आपण याचा लाईव्ह डेमो जर बघायचा असेल तर आपण आपली ही सिस्टीम आहे, इकडं आपण लाईव्ह डेमो बघू शकतो. ह्याच्यामध्ये आता अ, या पूर्ण गर्दीमध्ये आताचा लाईव्ह आपण अ, हा डेटाबेस बघू शकतो की जो छोटा ठेव, छोटा. हां, ह्या गर्दीमध्ये कुठलं पण आता लाईव्ह जो आहे, आता तीन वाजून त्रे तेरा मिनिटाचा एक पॉपअप आहे. ह्या पॉपअपमध्ये कुठेतरी आपला डेटाबेसमधील जो क्रिमिनल आहे किंवा जो काही सस्पेक्टेड आहे तो जर असेल तर ह्या गर्दीमध्ये तो जिथं कुठं असेल ना त्याच्या अ, अ, याच्यावरती पिंक कलरचा मार्क येतो.
पिंक कलरचा, आणि मग तो आयडेंटिफाय झाला आहे.
की तो फेस आयडेंटिफाय झालेला आहे, क्रॉस व्हेरिफिकेशन
आणि मग असं क्रॉस व्हेरिफिकेशनसाठी जरुरी नाही की तो असेल, बट आपल्या डेटाबेसला जर तो मॅच झाला तर मग आपण आपली प्रॅक्टिकली टीम त्या ठिकाणावर जाऊन त्यांना थोडंसं प्रायमरी इन्क्वायरी करते.
तोच असेल,
त्याचबरोबर ह्या काळात क्राऊड एस्टिमेशन, समजा आता एक पूर्ण पाथ आहे, लाईव्ह पाथ समजा दगडूशेठ गणपतीचा, ह्या दरम्यान किती गर्दी आहे, किती नंबर आहे, त्याच्यानंतर तो नंबर कंपार्टमेंटमध्ये आपण डिवाईड करून आता बघून घ्या, इथं एक वन थर्टी सिक्स लोकं आहेत, पण हा कंपार्टमेंटच्या वर जर कपॅसिटीच्या वर जर झालं आहे तर आपल्याला तसे अलर्ट्स पण येतात. त्याचबरोबर ह्या गर्दीच्या काळात अत्यंत महत्त्वाचं जे काही ॲट्रिब्यूट्स आहेत त्यात एक बॅग अबंडन एखादा ऑब्जेक्ट, समजा कुठली बॅग असेल किंवा कुठला एखादा सस्पेक्टेड गोष्ट जर एखाद्या ठिकाणी ड्रॉप केली तर त्याचे ऑटोमॅटिकली अलर्ट्स आपल्याला येतात की एवढ्या वेळापासून ही बॅग इथं अबंडन अशी पडलेली आहे. त्याचबरोबर समजा कुणी एखादा क्राईम करून किंवा कुठली तरी घटना घडली आणि त्या त्या गोष्टीचं वर्णन आपल्याकडं आहे, जसं की एखादा मेल फिमेल किंवा त्यानं कुठले कपडे वेअर केले आहेत किंवा पाठीमागं बॅग आहे, असं जर असेल तर आपल्याला तात्काळ लाईव्ह सर्च करून ती व्यक्ती आपल्याला फाइंड आउट करता येऊ शकते. असे वेगवेगळ्या प्रकारचे फायर लागली किंवा स्मोक डिटेक्ट करणं, फाय पीपल फायटिंग करत असेल किंवा कोणी खाली पडलं, असे वेगवेगळ्या प्रकारचे लाईव्ह अनालिटिक्स आपल्याला कळतात. आता बघा, हे आपण सर्च केलं की बॅग कोणाच्या पाठीवरती आहेत, तर असे सगळे अलर्ट्स आपल्याला ऑटोमॅटिकली येतात.
अर्थातच ज्या गोष्टी संशयित वाटत आहेत किंवा ज्या गोष्टी आपल्याला पुढे धोका थ्रेट निर्माण करू शकतात अशा सर्व गोष्टींवरती पुणे पोलिसांनी ज्या दृष्टी camera mobile surveillance van through तेराशे कॅमेऱ्यांनी सर्वांवरती नजर ठेवलेली आहे. प्रमुख मंडळं असतील, प्रमुख रस्ते असतील, चौक असतील किंवा अन्य काही गोष्टी असतील, या सगळ्या प्रमुख मार्गांवरती ए आयचे कॅमेरे अलर्ट आहेत. नुसते अलर्ट नसून ते पूर्णपणे कार्यान्वित आहेत आणि गेले चोवीस तास याची जी आहेत अलर्ट असतील, मेसेज असतील ते पुणे पोलिसांना मिळतात आणि त्या पद्धतीने कार्यवाही देखील केली जाते. कॅमेरामॅन ऋषिकेशसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.